दीपकदादा वारदेकरांच्या नंतर शिवाजीराजे कांबळे यांनी मनोगतासाठी तयार राहायचं आहे.
स्वराज्य संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, शिवराय, फुले शाहू आंबेडकर या सर्व थोर विभूतींना अभिवादन करतो. आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय विजयसिंहजी mohite patil, राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब, या माढा, सोलापूर, बारामती या तिन्ही मतदारसंघाचे किंग मेकर आदरणीय बाळदादा, आपल्या माढा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय धैर्यशील भैया, सगळेजण व्यासपीठ म्हणतात, मी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता, मी विचारपीठ म्हणतो याला, कारण एका विचाराने एकत्र आलेली सगळी माणसं आहेत. विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, तसेच धैर्यशील भैयांना खासदार करण्यासाठी आतुरलेले सर्व मतदारसंघातून आलेले तर तुम्ही सर्व mohite patil समर्थक, जयंतजी पाटील साहेबांना मला थोडीशी एक पार्श्वभूमी सांगायची आहे. याच ठिकाणी गेल्या 5 वर्षापूर्वी असाच एक पक्षप्रवेश सोहळा झाला होता. त्यावेळेस साहेब आपण मागं बसलेले राजाभाऊ निकम आहेत, त्यांना तुम्ही मध्यस्थ करण्यासाठी या ठिकाणी पाठवलं होतं, परंतु लोक ऐकायच्या मनस्थितीमध्ये नव्हते, कारण त्याची पार्श्वभूमी थोडीशी वेगळी आहे. आमच्या सोलापूर जिल्ह्याला 2009 पर्यंत दादासाहेब पालकमंत्री होते. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ढोबळे सरांना पालकमंत्री केलं. 3.5 वर्ष ढोबळे सर होते, आज आपल्यात नाही आहेत. त्याच्यानंतर 1.5 वर्ष सोपल साहेबांना केलं, सोपल साहेब होते, पण आज सोपल साहेबही आपल्यात नाही आहेत. त्याच्यानंतर 5 वर्ष भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, विजयकुमार देशमुख साहेब 5 वर्ष पालकमंत्री होते. त्यांचा फायदा अशा पद्धतीने घेतला गेला, कारण विजयकुमार देशमुख हे जरी जिल्ह्याचे पालकमंत्री असले तरी या करमाळा मतदारसंघाचे आमदार जिल्ह्याचा कारभार बघत होते. त्यांनी सगळे जिल्हा परिषद करमाळ्यात नेऊन ओतले, आपल्याला कुणालाही त्याचा फायदा झाला नाही. आज गेल्या 5 वर्षामध्ये 5 पालकमंत्री झालेत. आमची परिस्थिती बिकट आहे, आमची परिस्थिती इतकी विचित्र आहे की घरामध्ये कर्ता पुरुष नसल्यानंतर त्या घराकडे जशा पद्धतीने वाकड्या नजरेने लोक बघतात तसं आज आमच्या सोलापूर जिल्ह्याचं आहे. परंतु हे सगळं असताना सुद्धा मी आत्ताच सांगितले ज्याप्रमाणे मी ब्रिगेडचा कार्यकर्ता, मला रणजित दादाने त्यावेळेस विचारलं होतं, दीपक आपण कुणीकडे जायचं आहे? आम्हाला सगळ्या राष्ट्रवादीमध्ये थोडं काहीतरी अडचणीचा विषय होता. मी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सांगितलं संभाजी ब्रिगेड भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊयात. सगळ्यांनी ऐकलं. त्या फलटणच्या त्या मिशीवाल्याला आम्ही सगळ्यांनी मिळून मतदान करून खासदार केलं. या त्याच्यानंतर 4-6 महिन्यामध्ये विधानसभेचं इलेक्शन लागलं. विधानसभेला उमेदवार आम्हाला कोण दिला? ज्याच्या आई वडील ऊसात फळात ऊस तोडत होते ते पोरगा आम्हाला दाखवलं आणि ह्याला आमदार करून दाखवा म्हणले. 8 दिवसात ते ऊसाच्या फळात आणून आम्ही त्याला आमदार केलं. म्हणजे ज्याला त्याच्या फलटण जिल्ह्यात फलटण तालुक्यामध्ये कोण ओळखत नव्हतं त्याला खासदार केलं. ज्याला ऊसाच्या फळात आणून आम्ही आमदार केलं. जिल्हा परिषदेला 7 सदस्य, त्यातले 4 mohite patil असताना रिस्क घेऊन आम्ही जिल्हा परिषद तुम्हाला दिली. अशा पद्धतीने करून सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी खासदारकीचं तिकीट नाकारलं. तळेकर सरांनी सांगितलेलं बरोबर आहे. तिथं ब्रह्मदेवाकडे दर्शनाला गेल्यानंतर कौल वेगळा आला म्हणून सांगितलं गेलं, पण भैयाने सांगितलं की कौल बरोबर आहे. कारण आम्हाला पुन्हा एकदा तुमची आमची नाळ या ठिकाणी जुळली पाहिजे होती. कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारले की जो पक्ष आपण सोडून आलोय त्याच पक्षात पुन्हा जायचं का? अनेक ठिकाणी उत्तर मिळाले की त्या ठिकाणी आपल्याला त्रास देणारा जो टग्या होता तो टग्या आता नाहीये. त्याच्यामुळं आज शरदचंद्रजी पवार साहेब असतील, सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, मोठे दादा असतील, हे सगळेजण या ठिकाणी एकत्र येऊन या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक नवा अध्याय लिहायला चालू केलेला आहे. आणि बाळदादांनी परवा सांगितलंय की याचा परिणाम फक्त सोलापूर जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, माढा मतदारसंघापुरता मर्यादित नाही, याचा परिणाम असा होणार आहे. मागच्या वेळेस भाषण करताना बाळदादा मी थोडक्यात म्हणलं होतं की माढ्यावर सोलापूर फ्री, आणि माढा मतदारसंघामध्ये आम्ही जो खासदार निवडून दिला त्याच्यावर सोलापूर फ्री दिलं होतं. पण मी मागच्या वेळेस एक फ्री म्हणलं होतं, बाळदादांनी 2 फ्री दिल्या आता. म्हणजे बारामतीमध्ये आणि सोलापूरमध्ये आमचा जो mohite patil म्हणणारा जो गट आहे महाराष्ट्रामध्ये आहे, पण या 2 मतदारसंघामध्ये मोहिते पाटलाला मानणारा कमीत कमी 1.25 ते 1.5 लाख मतदान या दोन्ही ठिकाणी होणार आहे. आज मित्रांनो आपण जर व्यवस्थित बघितलं तर या राज्यामध्ये, या देशामध्ये वेगळी परिस्थिती आहे. आपल्याला सांगितलं जातंय की आम्ही शेतकऱ्यांना 2000 रुपये पेन्शन देतोय, परंतु आपण शेतकरी आहे, आपण 1 लाख रुपयाचं खत कमीत कमी किती जरी लहान शेतकरी असला तर 1 लाखाचं खत आपण विकत घेतो. त्या 1 लाखाच्या खताला 18% जीएसटी म्हणजे 18,000 रुपये सरकार आपल्या खिशातनं काढून घेतंय आणि आपल्याला महिन्याला 2000 रुपये देतंय. परिस्थिती वेगळी आहे, इतक्या खालीपर्यंत येणार आहे, इतक्या खालीपर्यंत. मला 2 शब्द बोलायचे आहे. हा विषय मतदारसंघात आणि राज्यभरात जयंत पाटील साहेब आपल्या मार्फत गेला पाहिजे.
आपल्याला सांगितलं जातंय की मोदीला मतदान करा, मोदी उमेदवार असणार, मोदी आमच्या दारादाराला येणार नाही, मोदी आमचं ऐकायला येणार नाही, मोदी आमचा विचार करायला येणार नाही. आमचं उजनीचं धरण गेले 15 वर्ष 4 महिन्यात कोरडं पडायला लागलंय, हे मोदीला कोण सांगणार नाही आणि सांगितलं तरी मोदी धरण अडवायला येणार नाही. आमच्या जिल्ह्यामध्ये आमची घरकुलं कमी आहेत, आमचा निधी कमी आहे, प्रत्येक ठिकाणी आमची हाल अपेष्टा आहे, ते ऐकायला तुमचा मोदी येणार नाही. पैसे आमाप वाटणार आहेत, पैसे आमाप वाटले जाणार आहेत, ते पैसे सगळ्यांनी घ्या, परंतु मतदान करत असताना शरदचंद्रजी पवार साहेब असतील, काँग्रेस पक्षाचे नेते असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, या सर्वांचं ऐकून आपण सर्वांनी महाराष्ट्रभरात 20-22च्या पुढेही गेलं नाही पाहिजे अशी परिस्थिती निर्माण करावी अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती.